आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी स्मिता सावंत मांढरे, इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचे प्रेसिडेंट. इनरव्हीलचं जे काम आहे आमचं, मुलींसाठी म्हणा किंवा ला महिलांसाठी आम्ही काम करत असतो. ही ऑर्गनायझेशन जी आहे ती फक्त महिलांची आहे. ह्या म ऑर्गनायझेशनमध्ये आम्ही घरगुती महिला पण असतो, ज्यांना सोशल कॉज करायचा आहे त्या ह्याच्यात असतात. तर आत्ता आम्ही जो विषय आणला आहे तो सर्वायकल कॅन्सर, ते आठ ते अठरा वर्षाच्या मुलींना गर्भाशयाला होतो. त्याची जी लस असते ती दोन हजार रुपयाला मिळते बाहेर. खरं आता आम्ही चोवीस तारखेपर्यंत आमच्याकडे जर तो फॉर्म भरला तर ती मोफत देणार आहे, एक रुपयाही त्याचा खर्च होणार नाही आहे. तर माझं एक आव्हान मी तुम्हाला सर्वांना करते की ह्या लसीचा लवकरात लवकर फायदा घेऊन फॉर्म भरून लवकरात लवकर लाभ घ्यावा आणि ही ल ही लस जर घेतली तर हे सर्वायकल कॅन्सर होत नाही. ह्याच्यासाठी आमचं आव्हान आहे की कॅन्सर जे आहे दोन घर सोडून तिसऱ्या घरात आहेतच, खरं हे आपण त्याला नष्ट करायचे, ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत.
साधारण हे जे कोण कोण होऊ शकतं, त्याच्या काही मर्यादा आहेत का?
हो, त्या फॉर्ममध्ये जे असतं ते फक्त आईला भरायला लावतो, कारण त्याच्यात काही गोष्टी असतात त्या आईलाच लिहू शकते, ती आईच लिहू शकते त्या मुलीबद्दल माहिती त्याच्या. आणि ते फॉर्म भरून झाल्यावर पंचवीस तारखेला आम्ही ती लस देणार आहे. आत्तापर्यंत तीनशे मुलींनी त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि तुम्ही देखील ह्याचा लाभ घ्यावा हीच इच्छा व्यक्त करते.
हे रजिस्ट्रेशन कुठे आणि कसं करावं आणि हे फॉर्म कुठे कुठे अवेलेबल असणार आहे?
हे फॉर्म जे आहे ते इनर व्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजच्या आमच्या सर्व मेंबर्सकडं अवेलेबल आहे आणि यशोमंगल ट्रस्ट जे आहे, जे खरी कॉर्नरला राधिका जोशी मॅडमचं, तिथे देखील ते फॉर्म अवेलेबल तुम्हाला मिळणार आहेत.
येस.